sutak kal हा गरोदर महिलांसाठी सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटापासून ते मोक्षकाळापर्यंत म्हणजेच एक एक वाजून सव्वीस मिनिटापर्यंत हा कालावधी जवळपास नऊ तासांचा आहे. एवढा वेळ गरोदर महिलांनी काहीच खाल्ले नाही, प्यायले नाही, औषधी वेळेवर घेतली नाही, लघवी पण केली नाही, तर तुम्ही विचार करा तुम्हा स्वतःवर तर याचा परिणाम होणारच, पण बाळावर देखील परिणाम होऊ शकतो. यामुळे चक्कर येणे, अशक्तपणा येणे, डिहायड्रेशन होणे, ॲसिडिटी होणे अशा विविध आरोग्य समस्या उद्भवू शकतात. यालाच पर्याय म्हणून आपण काय करू शकतो, तर तुम्ही सुतक काळाच्या अगोदर सर्व स्वयंपाकामध्ये, पिठामध्ये, पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकून ठेवा व शक्यतो रात्री नऊच्या अगोदर जेवण करून घ्या, म्हणजेच तुमच्या ग्रहण काळात देखील खूप हॅप्पी जाईल. ग्र sutak kal हा गरोदर महिलांसाठी सायं.